हॅलो मधू काका मी निमा बोलते बाबांना ॲडमिट केले त्रास असा काही नाही आहे पण खाणं पिणं खूपच कमी झाले ब्लड प्रेशर कमी जास्त होतंय अशक्तपणा आलाय म्हणून सलाईन लावले चार दिवस झाले आज सोडतील असं वाटत होतं पण नाही सोडलं त्यातून तुझी आठवण काढली होती म्हणून फोन केला नाहीतर तुला नसतं कळवलं एका दमात तुटकपणे निमा बोलली अगं असं काय मी म्हणालो आधी कळवलं असतं तर मदतीला नसतो का आलो बरं असू दे आज रात्री झोपायला मीच येतो दादाच्या जेवणाचं काय मी, मी घेऊन येऊ का डब्बा नको ही तो हॉस्पिटलमध्ये सांगितला आहे निमा कोरडेपणाने म्हणाली तू म्हणतोस तर ये झोपायला सकाळी किती वाजता सोडवायला होऊ दे अगं सावकाश आलास तरी चालेल घाई करू नको मी रात्री लवकर येतो एवढं बोलून मी फोन ठेवला निमाचा कोरडेपणा नवीन नव्हता पण यावेळी त्याचा राग आला नाही इतकंच मनात आठवणींचे ढग जमू लागले होते भरून गच्च झालं होतं पण बरसलं मात्र नाही भरलेल्या आबाळाला सोबत घेऊनच मी हॉस्पिटलमध्ये पोहोचलो निमाला फोन केला तर म्हणाली खालच्या लॉबीत थांब पास घेऊन येते त्याशिवाय वर सोडणार नाहीत मी इकडे तिकडे बघत उभा राहिलो पंधरा मिनिटात ती खाली आली तिच्या चेहऱ्यावर नाही म्हटलं तरी तणाव दिसला काकांच्या आपुलकेने विचारावं म्हटलं पण मधली इतकी वर्षे पार करता आली नाहीत मला तिने पास दिला रूम नंबर सांगितला आणि गेली मी लगोलग त्या मजल्यावर जाऊन दादाच्या खोलीत गेलो दादा डोळे मिटून पडून होता जवळपास दोन एक वर्षांनी मी दादाला बघत होतो स्वतःचाच राग आला मला तेव्हा पण गेलेला काळ भरून येणार नव्हता दादाच्या शेजारी बसलो माझ्याही नकळत भरून आलेले आभाळ डोळ्यातून बरसू लागले माझा दादा सुधाकर माझ्यापेक्षा चौदा वर्षे मोठा होता मध्ये दोन भावंड होती आक्का आणि ताई मी सगळ्यात धाकटा आमचे वडील लवकर गेले त्यामुळे दादावरच जबाबदारी आली दादाने स्वभावाने दिलदार होता मनस्वी कारभाराचा एखादी गोष्ट करायच्या आधी याचा आपल्याला खरंच फायदा होईल का नाही आपल्याला जमेल का याचा कधीही विचार त्याने केला नाही एका नोकरीच्या पगारातून भागणार नाही म्हणून छोटे मोठे व्यवसाय करायला गेला पण शिस्तपणा नसल्यामुळे ते गुंडाळून ठेवावे लागले दिलदार असल्याने कोणी कुठलेही कारण सांगून पैसे मागावेत आणि दादाने ते काढून द्यावेत त्याचा हिशोब नाही आपल्याकडे दहा असतील तर आठ द्यावेत असं कधीही त्याने केले नाही त्यामुळे फसवणारही बरेच त्यामुळे दादाचा संसार कायम उधारीवर तेच मला कधी आवडलं नाही आमच्यासाठी खूप केलं त्याने पण बाकी इतर अनेक गोष्टी न पटणाऱ्याच करायचा सुशिला वहिनीलासुद्धा हे पटायचं नाही पण तिचं दादापुढे काही काहीही चाललं नाही खरं तर माझं शिक्षण त्याच्यामुळेच पूर्ण झालं मी शेवटच्या वर्षाला असताना त्याने माझी वह्या पुस्तके आणि फीसाठी त्याची सायकल विकली त्यावेळी ती त्याच्यासाठी खूप गरजेची होती पण मला म्हणाला अरे तुला आत्ता पैशांची जास्त गरज आहे मी परत घेईन त्या दिवशी माझ्यासाठी दादाने ते केलेलं कृत्य खूप मोलाचं होतं कायम ऋणात राहावं असं पण मी ते त्यावेळी मान्य करायच्या मनस्थितीत नव्हतो कारण माझं ध्येय ठरलं होतं ग्रॅज्युएशन आणि सरकारी नोकरी कारण पैशांच्या इतक्या वर्षाच्या विवंचनेला मी कंटाळलो होतो दादा मात्र सतत उलटसुलट व्यवहारात अडकलेला असायचा जिद्दीने मी ग्रॅज्युएशन पूर्ण केले त्यावेळच्या सरकारी मिल्क स्कीममध्ये नोकरीही लागली पुढे काही वर्षांनी माझंही लग्न झाले सुमित्रा माझी पत्नी तिच्या येण्याने माझ्या जीवनाची दिशाच बदलली ती एका शाळेत शिक्षिका होती त्यामुळे काही आमची आर्थिक परिस्थिती हळूहळू चांगली होत गेली दादा आणि सुशिला वहिनी दोघांनी जीवनातले अनेक चढ उतार बघितले दादाला तीन मुली रमा शमा आणि निमा मोठ्या दोघी जेमतेम बारावी पास पण दाकटी निमा मात्र चांगली शिकली माझी नोकरी बदलीची असल्याने दर तीन चार वर्षांनी बदली व्हायची त्यामुळे फक्त सणासुदीला एकमेकांना भेटणं व्हायचं पुण्यातील मोठ्या घरी सगळे एकत्र जमायचो माझा खिस्सा बऱ्यापैकी भरलेला असल्याने थोडाफार अहंकार माझा वाढत गेला सणासुदीला दादा अतिशय आनंदी असायचा त्याला माणसांचे प्रचंड वेळ आलेल्या माणसाला प्रेमाने वागून त्याचे आदरातिथ्य करण्यात त्याला फार समाधान मिळत असे दादाला राजकारणात रस तोही इतका की समोरच्याला नामोहरम कसं करता येईल हेच बघायचा हिंदुत्व प्रेम उफाळून आलं की मागे पुढे काही बघायचं नाही अशा वागण्याने खरं तर त्याचं खूप नुकसान झालं एकदा तर नोकरी कशीबशी वाचली पण पुढे बराच काळ पगारवाढ थांबली होती या सगळ्यांमुळे माझी वृत्ती आपण बरं आणि आपलं काम बरं अशी म्हणत गेली दादाचं वागणं कधीच आवडलं नाही मधल्या दोघी बहिणी लग्नहून लांबच्या गावात होत्या माझ्या रिटायरमेंटनंतर मी परत पुण्यात आलो त्यावेळी दादा आवर्जून मला भेटायला माझ्या घरी आला होता त्याला माझं फार कौतुक होतं चांदीचा सुरेख गणपती मला भेट म्हणून घेऊन आला होता तेव्हा दोन दिवस राहिलासुद्धा नव्या जुन्या आठवणींची उजळणी झाली तेव्हाही दादाच्या स्वच्छ निर्मळ मनाचा तळ मी बघून न बघितल्यासारखा केला एखाद्याचं यश प्रत्येक वेळी पैशातून मोजता येत नाही मुळात पैसा म्हणजेच यश हे समीकरण हे पण योग्य नाही नाही का तो सतत प्रयत्न करायचा पण उन्नतीची वाट त्याला हुलकावणी देत राहिली त्यात त्याचा दोष नव्हता पुढे वहिनींचं निधन झालं आणि दादाला निमा घेऊन गेली निमा पुण्यातच होती पण प्रत्येक वेळी तिच्या सासरी जाऊन दादाला भेटणं जमिनासं झालं माझा मुलगा ही नोकरीनिमित्त दुसऱ्या शहरात गेला त्यामुळे सणासुदीला चुलत भावंड भेटायची ते देखील कमी झालं इतकं सगळं झाल्यानंतर आज मी दादासमोर बसलोय मध्येच दादाला जाग आली मला शेजारी बघून चेहरा खुलला त्याचा मी त्याचा हात हातात घेऊन त्यावर थोपटलं मी म्हटलं रात्री झोपायला आहे मी इथेच काहीही वाटलं तर सांग तुला एक सांगू का दादा खोल गेलेल्या आवाजात दादा म्हणाला काय रे तुला पूर्वी मी म्हणायचो कवळीसारखी कशाला काढतोस त्याचं कारण आत्ता मला कळतंय हो बराच वेळ झाला की हिरड्या दुखायला लागतात मग कधी एकदा काढूया असं होतं त्यामुळे मी ही हल्ली लवकर काढतो कवळी तेव्हा तुला काही त्रास होत असेल असा विचार केला नाही स्वतःवर वेळ आल्यावर कळलं रे हे ऐकल्यावर दादा फक्त मंद हसला काहीही न बोलता रात्री उशिरापर्यंत आम्ही दोघे बोलत बसलो होतो मग दादाला झोप लागली मला मात्र निद्रा देवीची आराधना करावी लागली पण ती काही प्रसन्न होईना विचार करताना असं लक्षात येऊ लागलं की दादा जे काही वागायचा याच्या उलट मी वागत गेलो दादाला हिशोब कधी जमला नाही तर मी रोजचा हिशोब ठेवला कधीही कोणाला उगाचंच पैसे दिले नाहीत उलटसुलट धंदे केले नाहीत या आणि अशा कितीतरी गोष्टी जेणेकरून माझं आयुष्य सुखकर झाले कितीही नाही म्हटलं तरी दादाला मी वेगळ्या पद्धतीने माझा गुरु केलं होतं काय केले की काय होऊ शकतं याचा चांगलाच धडा मला मिळाला तोही घरच्या घरी खरंच मी दादामुळे घडलो असा विचार मनात येताच मला खूप आतून शांत वाटू लागलं इतकी वर्षं असलेली दादाबद्दलची अडी कायम निघून गेली बघता बघता मी झोपलो सकाळी लवकर जाग आली दादाला बघितलं तर शांत झोपला होता माझं आवरून झालं नर्स आली तिने तपासलं पटकन डॉक्टरांना बोलवलं कसं कोण जाणे मला कळून चुकले मी निमाला फोन केला आणि सांगितले दादा फक्त माझ्यासाठी थांबला होता आता तो मुक्त झालाय एका अडीतून कायमचा या कथेच्या लेखिका नेहा बोरकर देशपांडे